एक कप रवा आणि दोन बटाटे वापरून भरपूर असा हा कुरकुरीत नाश्ता मी बनवलेला आहे. चहासोबत खाण्यासाठी किंवा कधीही भूक लागली तर हा नाश्ता तुम्ही पटापट बनवून खाऊ शकता, कारण फक्त एकदा हा नाश्ता बनवला तर महिनाभर तुम्ही कधीही वाटेल तेव्हा खाऊ शकता. लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील. तर आज आपण रवा आणि बटाट्यापासून कुरकुरीत असे nuggets तयार करणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर कढईमध्ये मी घेतला एक मोठा चमचा तेल. तेल हलकं गरम करायचं आहे आणि त्यानंतर घालायचं आहे एक चमचा जिरे, पाव चमचा ओवा, एक चमचा तीळ, एक छोटा चमचा चिली फ्लेक्स आणि इथे मी साधारण नऊ दहा लसणाच्या पाकळ्या मोठ्या मोठ्या घेतलेल्या, ते एकदम बारीक चिरून घेतल्यात आणि तीन मिरच्या घेतलेल्या हिरव्या, त्यासुद्धा एकदम बारीक बारीक चिरून घेतल्यात. तर लसणाचं प्रमाण मी इथे जास्त ठेवलेलं आहे, कारण लसणामुळे खूप छान चव येते या nuggets मध्ये. हे सगळे पदार्थ आता आपल्याला बारीक गॅसवरच हलके फ्राय करून घ्यायचे आहेत. हे सगळे पदार्थ तेलात घालण्या अगोदर तेल एकदम हलकं गरम असलं पाहिजे, कारण हे सगळे पदार्थ जळू नयेत. बारीक गॅसवर एकदम हलका मी लसणाचा रंग बदलून घेतला. आता यात घालूया सव्वा कप पाणी. ह्यापेक्षा जास्त पाणी झालं तर मग रवा जो आहे तो शिऱ्यासारखा तयार होईल, खूप जास्त शिजेल आणि आपल्याला तसं नकोय, हलका कच्चा राहिला पाहिजे, त्यामुळे एवढंच पाणी घालायचं आहे. एक छोटा चमचा मी चवीनुसार मीठ घातलंय, तुमच्या आवडीनुसार तुम्ही मीठ इथे घाला. त्यानंतर हे मिक्स करून ह्या पाण्याला थोडी उकळी येऊ द्यायची. सव्वा कप पाण्यासाठी मी इथे घेतलेला आहे पाऊण कप बारीक रवा. बारीक रवा नसेल तर जो मोठा रवा असेल तो मिक्सरला थोडा फिरवून बारीक करून घ्यायचा आणि पाव कप घेतलंय तांदळाचं पीठ. तर इथे हा रवा घालूया पाऊण कप आणि पाव कप तांदळाचं पीठ. जर तुम्हाला पूर्ण एक कप रवा घालायचा असेल तर तुम्ही तसंही घालू शकता. गॅस बारीक ठेवून रवा आणि तांदळाचं पीठ चांगलं यात मिक्स करून घेऊया. रव्यासोबतच मी इथे तीन चमचे तांदळाचं पीठ म्हणजेच पाव कप तांदळाचं पीठ घातलंय. तांदळाच्या पिठामुळे या मिश्रणाला छान बाइंडिंग येते, त्यामुळे nuggets बनवताना हे पीठ हाताला चिकटत नाही आणि nuggets जे आहेत ते एकदम क्रिस्पी तयार होतात. त्यामुळे तांदळाचं पीठ घालू शकता, नसेल तर तुम्ही नुसता रवा वापरलात एक कप तरीही चालेल. तर आता हे सगळे पीठ मी मिक्स करून घेतलेली. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया आणि एकदम हलकंसं थंड करून घेऊया. हाताला चटका सहन झाला पाहिजे इतकं थंड करून घेऊया. हे मिश्रण हलकं थंड झालेलं आहे. आता हाताच्या मदतीने थोडंसं हे असं मिक्स करून घेऊया, म्हणजे अर्धा मिनिटसाठी मळून घेऊया आणि त्यानंतर घालूया मध्यम आकाराचे दोन उकडलेले बटाटे. हे बटाटे मी उकडून सोलून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे ह्यामध्ये मॅश करून घालायचे आहेत. बटाटे हलके गरम आहेत त्यामुळे चटका बसतोय, तर तुम्ही इथे पूर्णपणे बटाटे थंड करा आणि मगच घाला. इथे तुम्ही बटाटा किसून सुद्धा घालू शकता.
मी हातानेच चांगलं कुस्करून घेते, फक्त याचे तुकडे राहता कामा नये, पूर्ण बारीक करून घ्यायचं आपल्याला. आता हा बारीक केलेला बटाटा या मिश्रणामध्ये चांगलं एकजीव करून घ्यायचं आणि एक गोळा तयार करून घ्यायचा. चपातीला ज्या पद्धतीने आपण पीठ मळतो तसाच पिठाचा एक गोळा काही वेळानंतर तयार होईल. इथे तुम्हाला तेलाचा किंवा पाण्याचा जराही हात लावायचा नाहीये. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे हे मिश्रण हाताला जराही चिकटत नाही, पण जर तुम्ही नुसत्या रव्याचा वापर करत असाल तर मिश्रण हाताला चिकटू शकतं. त्यामुळे मग त्यावेळेस तुम्ही थोडासा तेलाचा किंवा हलक्या पाण्याचा वापर करू शकता, पण खूप जास्त नाही. जास्त पाणी झालं तर मग मऊ होऊ शकतं आणि nuggets व्यवस्थित तयार होणार नाहीत. तर हे पहा, मी एक पिठाचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि या पिठाला खूप छान बाइंडिंगसुद्धा आलेली आहे. आता nuggets बनवायला सुरुवात करूया. आता ह्या पिठामधला थोडासा गोळा आपल्याला घ्यायचा आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असा हलकासा पातळसर रोल आपल्याला इथे करून घ्यायचा आहे. जास्त पातळही नको आणि जास्त जाडही नको, मीडियम असा रोल तयार करून घ्यायचा. अजून एक रोल मी अशाच पद्धतीने करून घेते. रव्यामध्ये बटाटा चांगला मॅश करून घ्यायचा. जर त्याचे बारीक बारीक तुकडे ह्या पिठामध्ये राहिले तर मग असं रोल करताना ना रोल तुटू शकतो. दोन मध्यम आकाराचे रोल मी तयार करून घेतलेले आहेत. आता सुरीच्या मदतीने तुम्हाला हवे तसे हे nuggets कापून घ्यायचे, म्हणजे लहान मोठे तुम्हाला ज्या आकारात हवेत त्या आकारात तुम्ही इथे nuggets कापून घ्या. तर इथे मी काही बाईट्स तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर काय करायचं, ह्याला थोडासा आकार द्यायचा, म्हणजे असा गोलाकार जो तुम्हाला व्हिडिओत दिसतो ना तसा nuggets चा आकार द्यायचा. यापेक्षा अशा मोठ्या आकाराचे nuggets असतात ना किंवा ब्रेड रोलसारखा आकार असतो तसाही तुम्ही मोठा देऊ शकता. अशाच पद्धतीने सगळे मी असे तयार करून घेणार आहे. पाहू शकता हे मार्केटमध्ये जसे nuggets मिळतात ना पॅकेटमधले फ्रोझन, सेम तसेच आहेत हे. ज्या डब्याचं झाकण एकदम घट्ट असेल असा वाला डब्बा घ्यायचा. तयार केलेले nuggets आपण ह्या डब्यामध्ये ठेवूया आणि आता उरलेलं पीठ आहे त्याचंसुद्धा मी अशाच पद्धतीने बनवून घेणार आहे. पूर्ण डब्बा भरून हे nuggets तयार झालेले आहेत. आता याचं झाकण लावून तुम्ही डीप फ्रीझरमध्ये एक महिनापर्यंत ठेवू शकता आणि हवे तेव्हा तळून खाऊ शकता. तर ह्यातले काही मी काढून घेतलेत जेवढे मला तळायचे आहेत तेवढे, आणि झाकण लावून हे मी आता फ्रीजरमध्ये ठेवणार आहे. खाली ठेवायचं नाही, हे फ्रीजरमध्येच ठेवायचं, नाहीतर खराब होतील. आता हे nuggets तळण्यासाठी तेल आपल्याला कडकडीत गरम पाहिजे, नॉर्मल टेम्परेचरवर नाही ठेवायचं, कारण ह्यात ओलावा असतो. आपण तेलामध्ये घातले की लगेच तेलाचं टेम्परेचर कमी होतं, त्यामुळे हे तेलात घालताना मोठी गॅस ठेवायचे. आता अर्धा मिनिटभर आपल्याला जराही याला हात लावायचा नाही. अर्धा मिनिट नंतर गॅस मीडियम करायची. स्पूनच्या मदतीने सतत आपल्याला हे तेलामध्ये ढवळत राहायचे. हे nuggets तळताना बारीक गॅसवर तळायचे नाही, मीडियम किंवा मोठ्या गॅसवर तळायचे. सुरुवातीला मीडियम गॅस ठेवायची आणि नंतर आपल्याला शेवट शेवटला जेव्हा आपल्याला वाटेल की हे चांगले क्रिस्पी झालेले आहेत आणि वरवरून मस्त सोनेरी रंग आलेला आहे तर त्यावेळेस तुम्ही मोठा गॅस करू शकता.
सतत असं ढवळत हे मस्त असे सगळ्या बाजूने सारख्या रंगाने तळून घ्यायचे आणि पाहू शकता आता मस्त रंग बदललेले आहे. आता हे आपण nuggets काढून घेऊया. छान असे एकदम क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही एकदा खाल तर तुम्हाला नेहमी हे घरचेच nuggets खावेसे वाटतील. ज्यावेळेस रव्याच्या मिश्रणामध्ये आपण बटाटा मॅश करतो तेव्हाच तुम्ही थोडंसं हवं तर किसलेलं चीजसुद्धा घालू शकता. चीजमुळे सुद्धा छान चव येते, पण ते ऑप्शनल आहे. असेही हे खूप छान लागतात. तुम्हाला आवाजावरूनच कळेल हे किती क्रिस्पी झालेले आहेत. आतून हलके मऊ आहेत आणि वरून एकदम क्रिस्पी झालेले आहेत. रवा आणि बटाट्यापासून भरपूर असा हा नाश्ता तयार झालेला आहे. आता हा तुम्ही टोमॅटो केचपसोबत सर्व करू शकता किंवा मग असाच सुद्धा खाऊ शकता. असे हे nuggets तुम्ही एकदा बनवले तर एका हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचे. एक दीड महिना तुम्ही आरामात हे खाऊ शकता. म्हणजे कधीही काढा फ्रीजमधून आणि तळून घ्या. मस्त लहान मुलं सुद्धा खातील असा मस्त हा कुरकुरीत नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी ट्राय करा आणि माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.